तर मित्रांनो, माझ्या हातात हे जे बघताय ना, याला काडचाळणं म्हणतात आणि याचा उपयोग ते म्हणजे गाळ बाजू करण्यासाठी केला जातो. आता हे समोर जे बघताय कुळीत, आता याच्यात हे भरल्यानंतर असं जर आपण चाळणीसारखं जर गाळलं तर शेंगा बाजूला होतात आणि जो पाला वगैरे पाचोळा असतो ना, तो बाजूला केला जातो. तर हे पूर्ण बांबूच्या काठीपासून बनवलेलं असतं बघा, ही बांबूची काठी आणि हे विणलेलं असतं आणि थोडंसं साईडून सारवलं आहे, म्हणजे जे गॅप असतात ना ते भरले जातील त्यासाठी. आणि हे मध्ये गॅप बघा एकदम बरोबर परफेक्ट केलेला आहे. आणि हे आपल्या कोकणात जास्त करून बघितलं जातं. त्याचप्रमाणे इकडे समोर जे बघताय याला डाळगं म्हणतात किंवा डोळगं म्हणतात आमच्याकडे. याचा उपयोग जे गवत वगैरे असतं, समोर जे गवत आता बघताय कुळदाचं, ते गवत नेण्यासाठी केला जातो. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर हे पूर्ण बांबूच्या काठीपासून बनवलं आहे बघा, पूर्ण बांबूच्या काठीपासून विणलेलं आहे. ही विणण्याची सुद्धा कला आहे. आता बहुधा लुप्त होत चालले, आता नाही म्हटलं तरी 5-6 वर्षापूर्वीचं बनवलेलं असेल. त्यानंतर हे तर जवळजवळ 10 वर्षापूर्वीच असेल, कारण जेवढं जुनं हे दिसतंय ना त्याप्रमाणेच हे खूप अगोदर बनवलेलं आहे. आणि अजूनसुद्धा आपल्या इकडे आणि खास करून आमच्या गावात याचा उपयोग केला जातो. आणि ते म्हणजे शेतीची जी कामं असतात ना, आता आपण खाली मळ्यात आहेत, तर शेतीची कामं करण्यासाठी याचा खास करून उपयोग केला जातो. तर हे डोळगं, हे काडचाळणे याला म्हणतात. असे खूप सारे अवजार आहेत जी की फक्त नाही का बांबू काट्या याचा उपयोग करूनच बनवली जातात. तशाच पद्धतीने ना हे सूप आहे, हे सुद्धा बांबूच्या काठीपासूनच बनवलेलं आहे. हे तर बाजारात मिळतं आहे, तुम्ही बहुतेक वेळा बघितलं सुद्धा असेल. तर हे सूप आणि हे फक्त आता सारवलं आहे, त्याच्यामुळे ह्याचा कलर असा दिसतोय. हे सारवतात ते म्हणजे गॅप भरण्यासाठी, म्हणजे बारीक दाणे गोटे काय असतील ना ते बाहेर पडणार नाहीत, तर त्यासाठी हे सूप बनवलेलं आहे. हे सूप पण आपण इकडे ठेवून घेऊया. याच्यासोबतच अजून एक दाखवतो तुम्हाला, ते म्हणजे ही याला म्हणतात आमच्याकडे फाटी. आता ही झाडू तर माहिती असेल, हिराची बनवले. आणि ही फाटी, फाटी ही सुद्धा पूर्ण कोंड्याची, आता ही थोडीशी जड आहे, बांबूची बनवलं. बांबूची जो कोंडा असतो ना, समोर आता इकडे नाही आहे कुठं आपल्याला कोंडा बघायला, पण कोंड्याच्या काठीपासूनच बनवलेला आहे. तर ह्याला फाटी बोलतात. हे बघा, तर ही सारवलेली नाही पण क्लिअर दिसते एकदम. आणि कसं विणलंय बघा, एकदम कलाकृती म्हणजे कलाकृती. बाजारात इकडे राजापूरला वगैरे गेलात ना, राजापूर लांजा, तर तुम्हाला हे बघायला मिळतील. पण आमच्या हे गावातच बनवून घेतलेलं आहे, कारण एवढी मोठी फाटी बाजारात मिळत नाही, भेटले तरी छोटेसे टोपले मिळतात. हा, सर्व बांबूच्या काठीपासूनच्या बनवलेल्या या वस्तू आहेत आणि त्या आपण तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.